नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक अठरा हजार क्विंटलची झाली होती. पोळ कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर नऊशे रुपये, कमाल दर तीन हजार ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये असे होते पिंपळगाव बसवंत येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.